नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्यातला ठेचा. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी कांदा कापून घेतला, 10-15 हिरवी मिरची, 10-15 लसूण पाकळ्या, अर्धी वाटी शेंगदाणे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, तेल व चवीनुसार मीठ. आता आपण गॅस चालू करून घेऊ. कढईत थोडे तेल घालून आपण मिरची परतून घेऊ. एक 5 मिनिट आपण मिरची परतून घेऊ. मिरची परतून होईपर्यंत आपण शेंगाचं कूट बारीक करून घेऊ. आता आपण लसूण पण त्यातच घालू. एक 5 मिनटं परतून काढून घेऊ. आता आपली मिरची व लसूण परतून झाले, आपण ते काढून घेऊ. आता आपला कूट पण बारीक करून झालाय. आता आपण कढईत तेल घालून कांदा घालून घेऊ. कांदा आपण गुलाबी होईपर्यंत परतून घेऊ. कांदा लाल होईपर्यंत आपण मिरची बारीक करून घेऊ. आता आपला ठेचा कुटून झाला. आता आपण कांद्यात मीठ घालून घेऊ.
आता आपला कांदा परतून झाला आहे, आपण ठेचा घालून घेऊ. हळद घालून घेऊ. आता आपण एक 10 मिनटं परतून घेऊ. आता आपला ठेचा परतून झाला, आपण शेंगाचा कूट घालून घेऊ. शेंगाचा कूट आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो.
आता आपला कांद्यातला ठेचा परतून झाला आहे. कांद्यातल्या ठेच्याची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.